सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही राशी अनुसार दान केले तर तुम्हाला पितरांचा आशीर्वाद तर प्राप्त होईलच, पण सोबतच तुम्हाला अनेक लाभ देखील होतील. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या राशीच्या व्यक्तीने काय दान करावे. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. पहिली राशी आहे मेष. मेष राशीच्या लोकांनी सर्वपित्री अमावस्येला गहू, शेंगदाणे आणि राजमा दान करावे. दुसरी राशी आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांनी सर्वपित्री अमावस्येला तांदूळ, पीठ, मैदा, दूध आणि दही दान करावे. तिसरी राशी आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांनी सर्वपित्री अमावस्येला अखंड मूग, मूग डाळ आणि हिरव्या रंगाच्या भाज्यांचे दान करावे. चौथी राशी आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांनी सर्वपित्री अमावस्येला पांढरे वस्त्र आणि मीठ दान करावे. पाचवी राशी आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांनी सर्वपित्री अमावस्येला गूळ, नाचणी, गहू, शेंगदाणे आणि लाल मिरचीचे दान करावे. सहावी राशी आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांनी अमावस्येला गरजू महिलांना हिरव्या रंगाचे कपडे आणि साड्या दान कराव्यात. सातवी राशी आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांनी सर्वपित्री अमावस्येला दही, बांगड्या किंवा पोहे, साखर आणि मीठ दान करावे. आठवी राशी आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनी अमावस्येला गहू, बटाटे, मसूर आणि लाल रंगाचे कपडे दान करावे. नववी राशी आहे धनु. धनु राशीच्या लोकांनी सर्वपित्री अमावस्येला पोहे, जवस, दही आणि पिवळ्या रंगाचे कपडे दान करावे. दहावी राशी आहे मकर. मकर राशीच्या लोकांनी सर्वपित्री अमावस्येला छत्री, चामड्याचे बूट, चप्पल, पिशव्या इत्यादी वस्तूंचे दान करावे. अकरावी राशी आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांनी अमावस्येला काळ्या रंगाची ब्लँकेट, मच्छरदाणी, चादर, अंथरूण दान करावे. बारावी राशी आहे मीन. मीन राशीच्या लोकांनी सर्वपित्री अमावस्येला कणीस, पिकलेली केळी, बेसन आणि हरभऱ्याच्या डाळीचे दान करावे.